जय शिवराय. सत्ता टिकवणं जेवढं अवघड आहे ना, तेवढंच महत्वाचं आहे लोकांचा विश्वास टिकवणं. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष कोणत्या दिशेने पावलं टाकतोय हा प्रश्न आता प्रत्येक मतदाराला पडलेला आहे. नाशिक झेंडावंदनाचा मान गिरीश महाजनांना तर रायगडचा आदिती तटकरे यांना देण्यात आला. एव्हाना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनावर आपली जबरदस्त पकड बसवलेली आहे असंच दिसतंय. अत्यंत दूरदृष्टीने फडणवीसांनी गृह मंत्रालय स्वतःकडे ठेवलंय. कोण काय हालचाली करतंय, कोण कुणाच्या संपर्कात आहेत, या सगळ्या गोष्टींची खडा खडा माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे त्यांनी एक हाती कारभार सुरू केलेला आहे. ते बेधडक वागतात, त्यामुळे शिंदे दुखावतील वगैरे गोष्टींची ते अजिबात काळजी करत बसत नाही. शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये सुरू केलेल्या अनेक योजना त्यांनी रद्द केल्या. त्यांना अंगावरती घेताना अजित पवारांना मात्र त्यांनी थोडासा मोकळा हात दिलेला आहे. सभागृहामध्ये पत्ते खेळतानाचा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झाला तरी त्यांनी कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढलं नाही. त्याचवेळी सभागृहामध्ये शिंदे सेनेच्या गृहराज्य मंत्र्याचे लेडीज बार प्रकरण ऐन अधिवेशनामध्ये गाजलं. तालिबान घालून कदमांना आपल्या ऑर्केस्ट्राचं परमिट सरकारला सुपूर्द करावं लागलं. बाकी संजय शिरसाट, संजय गायकवाड यांच्यावरती काहीच कारवाई न करता देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांना पूर्णपणे दबावात आणलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे नेमकं काय करतील? उद्धव ठाकरे यांनी दुखावल्याच्या नंतर शिंदेनी पक्षात केवळ फूट पाडली नाही तर तो पक्षही आपल्या ताब्यात घेतला. एवढी प्रचंड क्षमता असणाऱ्या या नेत्याने किती वेळ अपमान सहन करत तिथे थांबायचं? भाजप प्रणित आघाडीतील सात खासदार असणारी शिवसेना आपला आक्रमकपणा किती वेळ थांबवणार आणि शिंदे यांच्याकडे आजच्या तारखेला काय काय पर्याय उपलब्ध आहेत या सगळ्या विषयांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि इन्फोमोटिव्हच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महायुतीसोबत सत्ता स्थापन केली. सुरुवातीला ताकदीचं नेतृत्व आणि विकासाच्या आश्वासनांनी त्यांनी आपला गट मजबूत केला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपला जबर फटका बसला. अजितदादांची तर घरची जागा सुद्धा गेली होती, पण त्या तुलनेमध्ये शिंदेचा स्ट्राईक रेट खूप चांगला होता. त्यांनी मुक्त हस्ते आपल्या सरकारमधील मंत्र्यांना हात दिला. मध्य प्रदेशच्या लाडली बहिणाच्या धर्तीवरती लाडकी बहीण योजना आणली आणि त्याने चमत्कार केला. दोनशे पस्तीस एवढ्या प्रचंड जागा जिंकून महायुतीचा एकतर्फी विजय झाला. पण शिंदेसाठी तोट्याची गोष्ट अशी झाली की भाजपच्या जागा प्रमाणाबाहेर वाढल्या. बहुमताच्या एकशे चव्वेचाळीस आकड्याच्या अगदी जवळ म्हणजे एकशे तेहतीस जागांपर्यंत भाजप पोहोचली. महाराष्ट्रात प्रथमच त्यांना एवढा मोठा विजय मिळाला आणि त्यामुळेच साहजिकच एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद हुकलं. देवेंद्र फडणवीसांच्या हाताखाली काम करायला आणि शपथ घ्यायला शिंदेंनी सुरुवातीला नकार दिला, पण फडणवीसांच्या विनंतीनंतर त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्यांना त्यावेळी सांगितलं गेलं होतं की तुमचा योग्य तो मान सन्मान ठेवण्यात येईल, पण काही महिन्यातच परिस्थिती अगदी उलट झाली.
शिंदे सेनेवर विरोधकांकडून सातत्याने टीका केली जात आहे. त्यातच त्यांचे काही मंत्री आणि आमदार बेफिकिरीने वागत आहेत. त्यांना सांभाळताना शिंदेची चांगलीच दमछाक होताना दिसते. त्यातच पालकमंत्र्यावरून देवेंद्र फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये वाद आहेत. रायगडचे पालकमंत्रीपद भरत गोगावलेंना तर नाशिकचं दादा भुसेंना हवं होतं, पण तसं झालेलं नाही. देवाभाऊंनी पालकमंत्र्याची यादी जाहीर केली आणि ते तडक दावोसला निघून गेले होते, पण प्रचंड असंतोष दिसल्याच्यामुळे त्यांनी या दोन जागांवरती तात्पुरती स्थगिती दिली. पण असं असलं तरी गिरीश महाजन नाशिक बघत आहेत आणि यंदा रायगड जिल्ह्यामध्ये आदिती तटकरेंना झेंडावंदनाचा बाण दिला, त्यामुळे गोगावले नाराज झाले आणि त्यांनी तडक दिल्ली गाठली. येवांना शिंदेनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची सुद्धा भेट घेतली होती, पण त्यांच्या पारड्यामध्ये फारसं काही पडलेलं सध्या तरी दिसत नाही. शिंदे यांना डिवचण्याची एकही संधी फडणवीस सोडत नाहीत. हिंदी सक्तीच्यामुळे राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र आले तरी देवाभाऊ अधूनमधून हिंदी येणारच असं सांगतात. खरं तर त्यांनी या प्रकरणामध्ये शांत बसायला हवं होतं. त्यातच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभामध्ये त्यांनी उद्धवजींना आपल्याकडे येण्याचं आवाहन केलं. शिंदे तिथे असताना उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष महायुतीमध्ये जाईल ही शक्यताही नाही, तरी केवळ शिंदे सेनेला डिवचण्यासाठी हे सगळं चाललंय असं स्पष्टपणे दिसतंय. एकनाथ शिंदे सध्या अडचणीत आहेत हे वास्तव, आणि ज्या दिल्लीच्या पाठिंब्यावरती त्यांनी maharashtra मध्ये उलथापालथ केली त्यांना सध्या तरी काहीच दिलं जात नाहीये. देवेंद्र फडणवीस चोख कारभार हाकत असल्याच्यामुळे दिल्लीने पण त्यांना अभय दिलंय. विधानसभेमध्ये भाजप बहुमताच्या एकदम जवळ आहे, त्यामुळे अजून चार वर्ष तरी देवाभाऊंना तशी कोणतीच धास्ती नाही. त्यातून केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार असल्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस अगदी व्यवस्थितपणे कारभार हाकू शकतात. प्रशासन हाताळण्याचा त्यांचा अनुभव दांडगा आहेच, पण त्यांचं बोलणं सुद्धा मुद्देसूद असल्याचा त्यांना फायदा होतोय. त्यातून संघाचं पाठबळ ही त्यांची मोठी ताकद असल्याने मोदी शहाही सहजासहजी त्यांना या पदावरनं हलवतील असं दिसत नाही. भविष्यात कदाचित पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार ते असू शकतील. अशा परिस्थितीमध्ये शिंदेची वाटचाल कोणत्या दिशेने असेल हे बघणं सुद्धा तेवढंच मनोरंजक आहे. एकनाथ शिंदे शरद पवारांच्या बरोबर जातील का? तर राजकारणामध्ये काहीही घडू शकतं, पण पवारांच्या बरोबर जाऊन शिंदेना काही खास फायदा होणार नाही. तसं बघायला गेलं तर शिंदे यांचा पक्ष सत्तेच्या हंडीवरती तरलेला आहे. त्यांच्या पक्षाकडे फार मोठी वैचारिक बैठक आहे अशातला भाग नाही, त्यामुळे जास्त काही मिळालं नाही तरी हातातली सत्ता ते सहजासहजी घालवतील असं वाटत नाही. ते सत्तेतच राहणं पसंत करतील असेही सर्वोच्च न्यायालयामध्ये पक्ष आणि चिन्ह यांचा निकाल लागेल तोपर्यंत तरी ते आहेत तिथेच थांबतील.
जेव्हा डॉमिनेशन होत असतं ना, अशा वेळी आपलं मनोबल तगडं ठेवायचं असतं, कारण सिस्टम मध्ये राहूनच सिस्टमशी लढायचं असतं, ते बाहेर पडून शक्य नसतं. शिंदे यांच्याकडे काही महत्वाची खाती आहेत, नगर विकास हे त्यापैकीच एक. येत्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे ते त्यांच्या या आवडत्या निवडणूक कामामध्ये स्वतःला झोकून देतील. ठाणे, कल्याण डोंबिवली, पुढे बदलापूर वगैरे ठिकाणी त्यांची चांगली ताकद आहे. त्या पलीकडे जाऊन त्यांना स्वतःच्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावे लागतील. मुंबईत महापालिकेमध्ये जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर शिंदेना थोडंसं त्रासदायक होऊ शकेल, पण त्यामुळे त्यांना काही ठिकाणी फायदा सुद्धा होईल. बघा कसं असतं ना की युतीमध्ये कोणत्या तरी एकाच पक्षाला निवडणूक लढायची संधी मिळते, त्यामुळे तयारी करणारा दुसरा नेता जो असतो त्याला सहजासहजी आपल्या जाळ्यामध्ये ओढून निवडणूक लढवण्यासाठी त्यांना हक्काचा उमेदवार सुद्धा मिळू शकेल. सध्या तरी शिंदे सत्तेतच राहतील आणि आपलं अस्तित्व टिकवून ठेवतील असं दिसतंय, पण त्यांना सातत्याने दिल्लीच्या संपर्कामध्ये राहून आपल्या अन्यायाचे पाढे वाचावेच लागतील. त्यामुळे काही कालावधीमध्ये त्यांना देण्यात येणारा त्रास कमी होईल आणि त्यानंतर योग्य संधीची वेळ त्यांना बघावं लागेल. मोदी यांची ही तिसरी टर्म आहे. सलग पंधरा वर्ष सत्तेत असलेल्या एकाच नेत्याला लोकही कंटाळतात. दुसऱ्या टर्म मध्येच मोदी यांना त्याचा फटका बसलेला दिसतोय. नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या टेकूवर केंद्र सरकार टिकलेलं आहे. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती हल्ला चढवलेला आहे, त्याला इंडिया आघाडीतून बाहेर पडलेले आप आणि तृणमूल काँग्रेसनेही पाठिंबा दिला. जर अशा चळवळी सुरू राहिल्या तर केंद्र सरकारची विश्वासार्हता नक्की कमी होत राहील. संघाने पंतप्रधान पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे जर केलं तर त्यामुळे शिंदेचं महत्व पुन्हा एकदा वाढेल. पण हे सगळं होईल का आणि झालं तर त्याची सुरुवात कधी होईल हे आत्ताच सांगता येणं कठीण आहे. सध्या तरी सत्तेत राहूनच शिंदे यांना वाटचाल करावी लागेल. तगडा जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू. अडचणीच्या आणि बिकट परिस्थितीमध्ये ते स्वतःहून धावून जातात याचा जनतेला चांगलाच अनुभव आलेला आहे. त्यातच देवेंद्र फडणवीस आणि शिंदे अगदी एकमेकांचे कट्टर दुश्मन आहेत अशातला काही भाग नाही. कदाचित काही काळानंतर परिस्थिती बदललेलीही असेल. एकनाथ शिंदे भाजपमध्ये जातील का? शक्यता अजिबात नाकारता येत नाही. कदाचित त्यांना मुख्यमंत्री पद सुद्धा मिळेल, पण मग देवेंद्र फडणवीस यांना केंद्रामध्ये एखादं मंत्रीपद देण्यात येईल. ते पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील तर मात्र अमित शहांना ते परवडणार नाही. पण तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदे यांनी महायुतीतच राहावं का? स्वाभिमान टिकवणं म्हणजे कारण नसताना स्वतःच्या राजकारणाचा बळी देणं शिंदेना परवडेल का? सत्तेचं चुंबक जवळ असताना आज पक्ष एकसंघ ठेवायचा असेल तर आई ती परिस्थिती स्वीकारण्याची मानसिकता ते दाखवतील का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या Info-Motiv चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.